सोळा फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. नागपूर, काही सुधारणा करून एक रुपयातच पीक विमा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. अमरावती, तुरीच्या शासकीय खरेदीचे आदेश नाहीतच, बाजारात दर पडलेले. अमरावती जिल्ह्यात सातशे एकतीस नोंदणी. पुणे, सूक्ष्म सिंचनाचे आव्हान कायम, एक दशकात पंच्याण्णव लाख हेक्टर जमीन सूक्ष्म सिंचनाखाली. पुणे, ग्रामविकासासाठी सहकार, पंचायती व बचत गटांची मोट बांधणार, डॉक्टर जी नरेंद्र कुमार आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेला सुरुवात. कोल्हापूर, उत्तर प्रदेशात लाल कुज प्रतिकारक ऊस जाती विकसित. पुणे, उन्हाचा चटका ठरतोय तापदायक. सोलापूर येथे उच्चांकी सदतीस पॉईंट तीन तर निफाडला निच्चांकी सात पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान. मुंबई, एकर कमी एफ आर पी शक्य नाही, न्यायालयातील सुनावणीत साखर महासंघाची हस्तक्षेप याचिका. पुणे, व्यावसायिक लोणचे बनवण्याची उद्या कार्यशाळा. पुणे, विघ्नहर साखर कारखाना निवडणुकीची रणधुमाळी सुरू. भिगवण, बारामती राशीन रस्त्यालगतचे अतिक्रमण काढण्याची मागणी. नागपूर, प्रत्येक गावस्तरावर होणार पर्जन्यमानाची नोंद, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची नागपुरातील संवाद कार्यक्रमात घोषणा. जळगाव, सालपड्यांचा मेहनताना परवडेना, कापूस व शेती तोट्यात आल्याने अडचण. पुणे, ई चावडीवर मिळणार शेतसारा भरण्याची नोटीस, भूमी अभिलेख विभागाने सुरू केली ऑनलाईन सुविधा. राज्यात कांदा पाचशे ते तीन हजार चारशे रुपये, अकोल्यात एक हजार आठशे ते दोन हजार सहाशे रुपये, तसेच पुण्यात दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, सांगलीत एक हजार दोनशे ते तीन हजार दोनशे रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार तीनशे ते दोन हजार सातशे रुपये, नागपूरमध्ये एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये, अहिल्यानगरला कांद्याचा भाव पाचशे ते तीन हजार एकशे पन्नास रुपये. कलिंगडाचा दर्जा राखण्यावर भर. मुंबई, वाह रे किसान अंतर्गत शेतकऱ्यांचा सन्मान. नवी दिल्ली, ऊस तोडणी यंत्रणासाठी केंद्रास सुधारित प्रस्ताव पाठवा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सूचना. एकशे एक्केचाळीस कोटींची कृषिमंत्र्यांची मागणी.
सांगली. ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरवरच निवडणूक घ्या, बहे ग्रामसभेत ठराव. प्रतिअधिकारी यांच्या मार्गदर्शनानंतरही ग्रामस्थ भूमिकेवर ठाम. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, तीस जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर, उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.